नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पोह्याचे कटलेट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सर्वप्रथम पोहे घेतलेले आहेत थोडेसे भिजवून, गव्हाचं पीठ, कॉर्नफ्लावर, उकडलेले बटाटे, बारीक चिरलेला कांदा, धने जिरे पावडर, ब्लॅक पेपर, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपले पोहे आहेत हे भिजवून घेतलेले आहेत. हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे पहा, मिक्सरला थोडंसं पाणी टाकून मी अशा प्रकारे पूर्ण वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी हे काढून घेते. यामध्ये ॲड करणार आहे मी थोडंसं कॉर्नफ्लावर, गव्हाचं पीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा, इथे मी अशा प्रकारे बाहेरची कोटिंग पूर्ण मळून घेतलेली आहे. आता मी सारणासाठी तयारी करते. सारणासाठी प्रथम घेते आपला बटाटा सोलून. आता इथे मी घेतलेला आहे स्मॅश केलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी, धने जिरे पावडर आणि मिरीपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर, आगरी कोळी मसाला, गरम मसाला, थोडीशी हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ, मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण कटलेट बनवायचे आहे. अशी चकती बनवून घ्यायची आहे. आणि इथे बटाट्याचं सारण भरायचं आहे. असं जॉईन करायचं आहे. नंतर हे असं गोल करायचं आहे, आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व कटलेट मी करून घेणार आहे. अशा प्रकारे कटलेट मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता हे मी तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी कटलेट दोन्ही साईडने चांगले कुरकुरीत तळून घेणार आहोत. गॅस थोडा स्लो ठेवायचा आहे. अशा प्रकारे सर्व कटलेट मी तळून घेणार आहे. अशा प्रकारे चांगला खरपूस रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. आता हे मी काढून घेते. अशा प्रकारे तयार आहेत आपले पोह्याचे कटलेट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.
आता.